तो इत तो एकतर ग्रामीण भागातनं आलेला मुलगा आहे, पण इतका गोड आहे, इतका समंजस आहे, इतका सुसंस्कृत आहे आणि खूप हुशार मुलगा आहे.
हां. हां. हो. हां.
खूप हुशार मुलगा आहे. त्याला त्याचे जे आयुष्यातले त्याचे गोल्स आहेत ते इतके सुंदर आहेत, इतके प्युअर आहेत.
हं. क्लिअर. हां.
मला भाषा खटकते डेफिनेटली.
हं. हं.
त्यामुळे मग तो अरबाज असो, निकी असो, मला त्यांच्यातले चांगले गुण आधी कळले, वाईट गुण नंतर कळले.
हं.
<laughs>
Bigg Boss Marathi season फायची सध्या महाराष्ट्रात घराघरात चर्चा सुरू आहे आणि याच सीझनमधला एक कंटेस्टंट सध्या आपल्यासोबत आहे, निखिल नुकताच बाहेर आलेला आहे आणि निखिलकडून आपण अ, निखिलबद्दलही आणि घरातल्या काही गोष्टींबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. निखिल, सर्वात आधी सांग, कसा तुझा अनुभव होता आजपर्यंतचा?
खूप खूप सुंदर अनुभव आहे. मला असं वाटतं की जर का तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळत असेल बिग बॉसच्या घरात जाण्याची, तर ती अपॉर्च्युनिटी सोडू नये असं मला वाटतं.
हम्म.
फार म्हणजे एकतर एक माणूस म्हणून तुम्हाला इतक्या गोष्टी शिकायला मिळतील, इतके अनुभव मिळतील, इतक्या मेमरीज मिळतील ना की फार फार मोठं ट्रेजर आहे ते.
ॲज अ गेम तू कसं बघितलं त्याकडे? कारण अ, बरेचसे जे टास्क होते तिथे तू थोडा सायलेन्स वाटत होता, अ, थोडासा कन्फ्यूज असल्यासारख्या काही गोष्टी वाटत होत्या, त्याबद्दल काय सांग?
मुळात ह्या घरात जाणं, ह्या गेमचा एक भाग होणं हे माझ्यासाठी एक चॅलेंज होतं.
हम्म. हम्म.
<laughs> एक चॅलेंज होतं माझ्यासाठी ते, आणि मला एक चॅलेंज म्हणून, एक ॲडव्हेंचर म्हणून ते स्वीकारायचं होतं आणि ते मी स्वीकारलं.
हां. हम्म.
आणि जे काही होईल त्याला फेस करणं ब्रेवली हा माझ्यासाठी उद्देश होता आणि ते मी केलं.
हम्म. ओके.
राहता राहिला प्रश्न शांत किंवा कन्फ्युज्ड असण्याचा, तर मी मला आवडेल प्रेक्षकांना सांगायला की प्रेक्षकांना जे काही बघायला मिळतं तो आमच्या दिवसभरातला एक तास असतो आणि बाकीचे जे तेवीस तास असतात ते अनेकदा प्रेक्षकांपर्यंत तितक्या इफेक्टिव्हली पोचत नाहीत.
हम्म. हम्म. एडिटेड. ओके. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी कन्फ्युज्ड होतो घरात असा एकही क्षण नव्हता.
ओके.
सुरुवातीला जोपर्यंत अगदीच पहिल्या पहिल्या एक दोन दिवसात गेम सुरू झाल्याच्या माझा माझा निर्णय होत नव्हता की मला कुठल्या बाजूनी खेळायचं आहे, कारण एकीकडे टीमच नव्हती आणि एकीकडे एक अशी टीम होती ज्यांचे विचार मला पटत नव्हते, पण ती टीम स्ट्रॉंग होती.
हम्म. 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 ओके. हां. टीमच नव्हती म्हणजे तुला टीम बी बद्दल बोलायचं?
हां, म्हणजे तेव्हा आमची टीम फॉर्म झाली नव्हती, सगळे असे विस्कळीत होते.
हां. ओके.
एक असा एक ग्रुप म्हणतात ना, तसा तेव्हा पहिल्या अगदी दोन तीन दिवसातली गोष्ट मी सांगतोय, तेव्हा तो तेवढा बनला नव्हता आणि सगळेच चाच पडत होते की काय असणार आहे, कसं असणार.
ओके. हां. तो नव्हता. हां. हम्म.
मी स्वतः चाच पडत होतो.
हो.
त्यामुळे अशा वेळेला समोरच्या बाजूला एक असा ग्रुप होता की ज्यांना तो खेळ कळत होता, खेळ माहिती होता, त्याबद्दल एक्सपिरियन्स होता आणि एक्सपिरियन्स्ड प्लेयर्स एका बाजूला होते.
हं. हो. हं.
त्याच्यामुळे मी सुरुवातीचे काही दिवस त्यांच्या बाजूने खेळून बघितल्यावर मला हे लक्षात आलं की वै विचार जे आहेत, त्यांची विचार करण्याची पद्धत, माझी विचार करण्याची पद्धत, माझी जगण्याची पद्धत, माझा स्वभाव हा त्यांच्याशी कुठेच मेळ खात नाही.
हं. हं. हां, मी तुला पुढचा प्रश्न तोच विचारणार होतो की तुझं जे शांत राहणं होतं किंवा काही कॉन्ट्रोवर्सीपासून दूर राहणं होतं, तू ते जाणीवपूर्वक ठरवून करत होता कारण ते तुला आवडत नव्हतं, असं काय होतं का?
हम्म. हम्म. माझा स्वभाव आहे शांत, शांत हा स्वभाव आहे माझा आणि मी घरात एकही क्षण कधी खोटं खेळलो नाही.
हं. ओके. हां. हां.
मी पार्टिसिपेट केलं नाही तर असं अजिबात नाही आहे.
हां.
मी घरात माझं पूर्ण पार्टिसिपेशन होतं.
हं.
अ, गोष्टी कितपत म्हणजे मी एपिसोड्स नाही बघितलेत, त्याच्यामुळे मला माहीत नाही की प्रेक्षकांनी काय बघितलं आहे काय नाही बघितलं आहे, मला अजूनही माहिती नाही आहे.
हं. हं, हं. ओके.
पण अ, घरात असे अनेक निर्णय होते, मग ते बेबी करन्सी वाचवण्याचे असू देत किंवा ते बेबी टास्कमधले काही डिसिजन्स असू देत, हे सगळे काही डिसिजन्स होते की जे माझ्या एकट्याचे होते, की जे सगळ्यांनी ऐकले, सगळ्यांना पटले आणि सगळ्यांनी त्या प्रकारे ॲक्ट पण केलं.
हो. फ्रेंच फ्राईजबद्दलचा असू दे. हां, हां. हां. हं, हं, हं.
मग अ, ते आपल्या बाळाला, आमच्या टीममधलं जे बाळ होतं त्या बाळाला नुकसान पोचलंय म्हणून समोरच्या बाळाला पण नुकसान पोचवायचं, हा जो ॲटिट्यूड आहे तो मी हाणून पाडला होता त्या पॉईंटला, की म्हणलं की त्यांनी वाईट केलं म्हणून आपण त्यांच्या पातळीला घसरणं योग्य नाही.
हो. ते तुम्ही नाही केलं. हं. हो, हो. बरोबर. हां. कारण गेम माणुसकीचा सुद्धा होता तो.
कारण ते ती एक बाहुली नाही आहे, ते एक खरंखुरं बाळ आहे.
हं. बरोबर.
ते बाळ आहे आणि त्याला बाळासारखंच आपण ट्रीट केलं पाहिजे या मताचा मी होतो आणि ते आम्ही थांबवलं, ते होऊ दिलं नाही.
बरोबर आहे. हं.
मग त्या व्यतिरिक्त सुद्धा बीबी करन्सीच्या अनेक गोष्टी होत्या, माहीत नाही आता ते कितपत लोकांनी बघितलं, पण हे नक्कीच की माझं पार्टिसिपेशन होतं, माझ्या मताला व्हॅल्यू होती आणि माझं मी मत मांडून त्याप्रमाणे गोष्टी घडल्यात सुद्धा त्या घरात.
हं. निखिल, अ, तुझा जो अनुभव आहे तोच अनुभव काहीसा आमचा प्रेक्षकांचा सुद्धा आहे.
हम्म.
कारण टीम बी जी आहे ती कुठेतरी ॲग्रेशन कमी पडतंय म्हणा, युनिटी कमी पडतीये म्हणा, किंवा अ, ज्या ठिकाणी काही टॅक्टिक्स वापरायचे असतात ते कमी पडताय म्हणा, याबद्दल तू काय सांगशील?
हम्म. हम्म. हम्म.
तुला आज आणखी काय तिथले अनुभव आहे याबद्दल?
अ, टीम बी जी आहे ती अ, आमच्याकडे आमचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज हा आहे की आमच्याकडे संख्या जास्त आहे.
हं. हं. ओके.
हा आमचा एक आता अर्थात मी आणि योगिता बाहेर आल्यामुळे त्या ॲडव्हान्टेजला एक मोठा अ, घात झाला आहे.
हां, हां. हां.
<laughs> पण पण स्टील आमच्याकडे अ, अ, काय म्हणतात त्याला, क्वालिटी नाही आहे अशातला भाग नाही आहे.
<chuckles> हां.
आमच्याकडे अ, अंकिता आहे जी वेळ पड वेळ प्रसंगी पॅडी दादा आहेत, वेळ प्रसंगी सूरज आहे, वेळ प्रसंगी जे कम्प्लीट ॲग्रेशन दाखवू शकतात.
हं. हं. हो, हो. हां.
सूरजचं ॲग्रेशन तर तुम्ही बघितलंच आहे.
हो, हो, हो.
त्याच्यामुळे मला खात्री आहे की इथून पुढच्या खेळामध्ये ॲग्रेशनमध्ये आमची टीम कुठे कमी पडेल असं मला वाटत नाही.
हं. कमी पडणार नाही. हां.
आणि राहता राहिला मुद्दा टॅक्टिक्सचा, तर अ, मला वाटतं की टॅक्टिक्स आपल्याला जेवढे जमत आहेत, जेवढ्या स्ट्रॅटेजीज आपल्याला जमत आहेत तेवढ्या कराव्यात.
हं. हं. हं.
पण त्याहूनही महत्त्वाचं हे आहे की आपलं पूर्ण पार्टिसिपेशन आणि पूर्ण जिद्द लावणं.
हं. हो, हो.
जी जिंकण्याची जिद्द आहे ती आमच्या टीममध्ये एवढीशी सुद्धा कमी नाही आहे.
हं. हं. हां, हां. अ, मला तुला विचारायला आवडेल, घरातले तुला कॅरेक्टर्स कुठले आवडलेत की तुला ज्यांच्याबद्दल बोलायला सांगायला आवडेल? कारण आतल्या गोष्टी जसं तू म्हटलास की एक तासाचं फक्त प्रेक्षकांसमोर येतं, तर असंही असू शकतं बरेच पैलू दडलेले सुद्धा असू शकतात बाकीच्या तेवीस तासांमध्ये.
हम्म. हो, बरोबर.
तुला कुठल्या कॅरेक्टर्सबद्दल सांगायला आवडेल, तुला आवडलेले?
माझे अ, त्या घरात तीन खूप आवडते कॅरेक्टर्स आहेत.
हं.
अ, एक तर अभिजित दादा, दुसरा सूरज आणि दुसरे टीप डी पी दादा.
हां. सूरजची फार चर्चा होते.
हो.
सूरजचं तू काय काय गोष्टी नोटीस केल्यात? कारण सूरज एक प्रेक्षकांसमोर आलेला वेगळाच आहे आता, त्याची खूप चर्चा सुरू आहे बाहेर.
हो, हो, हो. बरोबर. अ, कसं होतं, तो इत तो एकतर अ, ग्रामीण भागातनं आलेला मुलगा आहे, पण इतका गोड आहे, इतका समंजस आहे, इतका सुसंस्कृत आहे आणि खूप हुशार मुलगा आहे.
हो. हां. हां. हो. हां.
खूप हुशार मुलगा आहे. त्याला अ, त्याचे जे आयुष्यातले त्याचे गोल्स आहेत ते इतके सुंदर आहेत, इतके प्युअर आहेत आणि इन्स्पायर व्हायला होतं की अरे बापरे, इतक्या अ, अवघड परिस्थितीतनं लहानाचा मोठा झालेला मुलगा आणि ह्याचे विचार किती प्रगल्भ आहेत.
हं. क्लिअर आहे. हां. हं. हं. ओके.
ह्याचं म्हणजे इमॅजिनच नाही करू शकत, इतका तो हुशार आहे मुलगा. त्याचं तो कदाचित पुस्तकी शिक्षणात तो कदाचित काही लोकांपेक्षा कमी असेल, पण आयुष्याचं ज्ञान त्याला खूप आहे.
कमी पडला असेल. हं. Okay, okay, okay. सूरजची तशीच चर्चा सुरू आहे, तशी दुसऱ्या बाजूला एक निगेटिव्ह चर्चा सुरू आहे निक्की आणि त्या सगळ्या ग्रुपबद्दल.
हम्म.
तुला काय नेमका त्यांचा एक्सपिरियन्स आला किंवा तुला त्यांचं वागणं पटलं का? कुठे खटकल्या आहेत का काही गोष्टी?
अ, मला भाषा खटकते डेफिनेटली.
हं. हं.
अ, त्यां माझा माझा हा प्रॉब्लेम म्हणा, ॲडव्हान्टेज म्हणा, ते लोकांनी ठरवावं. <chuckles> पण माझा माझा स्वभावाचा एक भाग असा आहे की ना, मला लोकांच्यातले चांगले गुण हे पहिले दिसतात आणि वाईट गुण नंतर दिसतात.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे अ, मग तो अरबाज असो, निकी असो, मला त्यांच्यातले चांगले गुण आधी कळले, वाईट गुण नंतर कळले.
हं.
<chuckles> त्यामुळे अ, अर्थात आता भाषा जी मला पटत नाही ती नाहीच पटत.
ओके. हं, हं.
आणि मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे जर का एखादी व्यक्ती आपल्याशी वाद घालते तर त्याच्यात काहीतरी लॉजिक असलं पाहिजे.
हं. बरोबर.
त्याच्यात एक अ, तुमचं जे मत आहे त्याच्यात एक काहीतरी रिझनेबिलिटी असली पाहिजे, एथिक असलं पाहिजे, एक रिझनेबिलिटी असलं पाहिजे.
आणि एथिक्स सुद्धा असले पाहिजेत. हं. हो.
म्हणजे असं होतं ना की चूक तू पण नाही आहे, मी पण नाही आहे, फक्त तुझं एक मत आहे, माझं एक मत आहे, जे एकमेकांसोबत क्लॅश होत आहेत, असा एक जो मुद्दा असतो तेव्हा आपला मुद्दा समोरच्याला मांडणं आणि एक आर्ग्युमेंट करणं हे मला पटतं.
हं. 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 हां.
पण जर का समोरच्या बाजूनी काही लॉजिकल रिझनेबल गोष्टी नसतील आणि अ, जर का समोरच्याची स्ट्रॅटेजी हीच असेल की मी त्याला अपमान करून त्याचा कॉन्फिडन्स कमी करणार, ही जर का स्ट्रॅटेजी असेल तर तर ती चूक नाही, चुकीची असं मी म्हणणार नाही आहे, ती माझ्यासोबत अलाईन नाही होत.
बरोबर. हं. हं. हां. तर ती चुकीची आहे कुठेतरी. हं. ओके.
आणि जस्ट because ती व्यक्ती माझा अपमान करते म्हणून मी त्या व्यक्तीचा अपमान करायचा हा माझा स्वभाव नाही, हे माझे संस्कार नाही.
नाही. बरोबर, बरोबर.
आणि अ, ब- आ- कानावर पडणारी कुठली गोष्ट ही माझ्या इथे गेली पाहिजे, कुठली इथे गेली पाहिजे आणि कुठली बाहेरच्या बाहेर गेली पाहिजे, हे जे सॉर्टिंग आहे ते सॉर्टिंग मला जमतं.
हं. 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 हां. ओके.
<laughs>
येस, बरोबर. तर अ, निखिल, मजा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि काही गोष्टी आवडल्यात सुद्धा की तू जाणीवपूर्वक काही गोष्टी टाळल्यात त्या घरामध्ये. अ, बाकी सदस्यांकडून सुद्धा तेच अपेक्षित आहे.
बरोबर. खरा खेळलोय आणि अ, बाकी लोकांनी सुद्धा खरं खेळावं अशीच माझी अपेक्षा आहे.
हां. ओके. तर अ, बिग बॉसबद्दलच्या अशाच सगळ्या गोष्टी आपण यापुढेही जाणून घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.